तुम्हाला आठवतंय का, आपण कोविडच्या काळात वॅक्सिन्स घेतल्या होत्या आणि त्यानंतर आपल्या सगळ्यांना Paracetamolच्या गोळ्या खायला दिल्या होत्या. एवढेच नाही तर ज्या ज्या वेळेस मी डॉक्टरकडे जातो तर दवाखान्यात दहा पैकी आठ वेळा मला Paracetamol किंवा Pan D या गोळ्या रेकमेंड केल्या जातात. आता हा किस्सा मी तुम्हाला का सांगतोय ते बघा. लॉकडाऊनच्या टाइममध्ये या एका एक महिन्यात कंपनीने पाचशे ते हजार कोटीचा धंदा जनरेट केला. आता या कंपन्या धंदा जनरेट कसा करतात ते बघा. डॉक्टर लोकांना या गोळ्या रेकमेंड करण्यासाठी या कंपनीचे एम आर किंवा सेल्समन हे डॉक्टरांकडे जातात आणि ह्या डॉक्टरांना खूप चांगले इन्सेंटिव्ह देतात, कधी त्यांना फॉरेन टूर देतात आणि असे वेगवेगळे पॅकेजेस त्यांना ऑफर करतात की डॉक्टरांनी याच गोळ्या त्यांच्या पेशंट्सला रेकमेंड केल्या पाहिजे. मित्रांनो, काल मी न्यूज बघितली ज्याच्यानुसार Paracetamol झालं, Pan D, त्यानंतर आपले व्हिटॅमिन बी, व्हिटॅमिन डी अशा अनेक कॅप्सूल्स, जवळजवळ त्रेपन्न मेडिसिन्स आपल्या भारताच्या ड्रग रेग्युलेटरच्या क्वालिटी टेस्ट पास करू शकल्या नाहीये. सगळेच डॉक्टर असं करत नाही आणि सगळेच असं करतात असे पण नाही. त्यामुळे तुम्ही कुठल्या डॉक्टरकडे जातात हे महत्वाचं आहे आणि ते तुम्हाला काय रेकमेंड करताय याची प्रत्येक वेळी आपण स्वतः काळजी घेतली पाहिजे.